एवढं सेटिंग आहे राव, कसलं सेटिंग झालं असं. टेंपरेचर 41 पर्यंत टेंपरेचर आहे. त्याला फुलकळी गच्च आहे उगं मिरचीला. सेटिंग बी मिरचीला भरपूर आहे.
त्याला पाणी मधून दिले तर त्याचा परिणाम.
पाणी बंद याच्या पुळ्या मुळ्या इथं आलेत ना खाली, इथं खाली मुळ्या आहेत याच्या.
इकडं आहे ते आता मग.
हा, बाहेरच्या साईडला मुळ्या आले ते.
आले ते, आले ते. ठीक आहे, आता तुम्हाला जारवत ते यावं यावं यावं.
ठीक आहे, जारवं सगळं खाली जायचं बाहेरच.
ठीक आहे, ही मुळीच आहे ना.
तेव्हा मधनं भिजवल्यामुळं मान आहे ना बाहेर, मग जारवा आल्यामुळं. ह्याला किपॉन फोंगो प्लस.
यानं जर अजून एकदा दोनदा जर मिरची मधनं भिजवली का तोडायची काय नाही मिरची.
हां हा हा.
हा.
तरी ह्याला किपॉन फोंगो प्लस दिलं आहे, सुप्रीमो कॅल्शियम फवारणीला दिलं होतं, सॉइलमेट प्रो दिलं आहे. लकडून गेली मिरची. कसली राव मिरची माजली असल्या टेम्परेचरला.